हाऊसवाईफ आहात का आणि तुम्हाला देखील एखादी बिझनेस घरातूनच चालू करायचा आहे का मुलांना पाहून? तर तुम्हाला मी आज एक असा बिझनेस सांगणार आहे जो खूप कमी खर्चात आणि कमी उत्पन्नातून घरातूनच चालू करता येऊ शकतो. तो म्हणजे आजचा सगळ्यात पुणे, मुंबई किंवा चांगल्या मोठ्या मोठ्या शहरांमधला खूप तेजीने वाढणारा बिझनेस, तो म्हणजे इडली बॅटर बिझनेस. इडली, डोसा, उत्तप्पा याची मागणी रोज असते, पण सगळ्यांना घरी बॅटर बनवण्यासाठी वेळ नसतो. म्हणून घरगुती फ्रेश इडली बॅटरची मार्केटमध्ये खूप डिमांड आहे. तर हा हा बिझनेस तुम्ही नक्की चालू करू शकतात. तर त्याची सुरुवात कशी करायची आहे? तर त्यासाठी तुम्हाला घरी साहित्य लागणार आहे, ते म्हणजे उडीद डाळ, तांदूळ, मेथी, पाणी आणि मीठ. त्या आणि किचनमध्ये तुम्हाला या वस्तू लागतील, त्या ते म्हणजे मिक्सर, ते प्रत्येक घरात असतं. त्यानंतर प्लास्टिक पॅकेट्स, म्हणजे प्लास्टिकच्या एक किलो आणि अर्धा किलोच्या पिशव्या किंवा छोटे डबे. डब्यांपेक्षा जास्तीत जास्त कोणी सगळे प्लास्टिकच यूज करत आहेत सध्या तरी. त्यानंतर डिजिटल वजन काटा, जर तुम्हाला हवं शेजारच्या दुकानावर देखील मोजू शकता. त्यानंतर प्रोसेस आहे, तांदूळ डाळ भिजवून पीठ तयार करा, नैसर्गिक पद्धतीने त्याला फर्मेंट होऊ द्या, स्वच्छ पॅकिंग करून विक्री सुरू करा. तर पॅकेजिंग कसं करायचं? अर्धा किलो, एक किलो अशा पॅकिंगमध्ये बॅटर भरा. पॅकेटवर तुमचं नाव लिहा, फोन नंबर लिहा आणि बेस्ट बिफोर डेट नक्की लिहायला विसरू नका. यामुळे तुमचं ब्रँडिंग तयार होईल. तर त्याची किंमत आणि कमाई काय आहे? तर एक किलो बॅटरचे उत्पादन खर्च तुम्हाला येणार आहे पंचवीस ते पं पस्तीस रुपये आणि विक्री किंमत आहे त्याची साठ ते ऐंशी प्रति किलो. तर दहा ग्राहक दररोज सहाशे ते आठशे रुपये रोज तुम्हाला यातून भेटू शकतो. जरी दहा दहा जणांनी हे बॅटर घेतलं तरी तुम्हाला सहाशे ते आठशे रुपये रोजची कमाई होऊ शकते. तर महिन्याची कमाई ही आहे अठरा हजार ते पंचवीस हजारपर्यंत. ग्राहक वाढले तर कमाई दुप्पटने होईल. तर ग्राहक तुम्हाला यातून कुठून मिळतील? तर ग्राहक तुम्हाला शेजार, सोसायटी, परिसरातले लोक आणि सोसायटीच्या खाली खा खाली बरेचसे किराणे किराणा दुकान असतात, त्यानंतर डेअरी असते, त्या तर त्यावर खूप सारे इडली बॅटरचे पॅकेट्स पडलेले असतात. आजकाल पुण्या मुंबईसारख्या शहरांमध्ये तरी आजकाल ते दिसतातच. तर त्यावरून भरपूर जण घेतात. त्यामुळे तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही त्यांना सप्लाय करू शकता किंवा व्हॉट्सॲप ग्रुप करा, त्यानंतर इंस्टाग्राम पे पेज बनवा, नाहीतर दूधवाल्याला देखील सांगितलं आणि त्याच्याजवळ देखील चार पाच पिशव्या दिल्या तरी देखील तुमची विक्री होऊ शकते. तर एक ग्राहक खुश झाला की दहा ग्राहक नक्कीच भेटतात. तर मित्रांनो, इडली बॅटर बिझनेस म्हणजे कमी खर्च प्लस रोजची मागणी आणि घर बसल्या काम. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.